नमस्कार, अ, मी रेखा दामुगडे प्रभाग क्रमांक चौदामध्ये सांगली येस न्यूजसाठी आलेले आहे. प्रभाग क्रमांक चौदामधील केंगारे गल्ली या ठिकाणी आपण आहोत. या भागामध्ये काय समस्या भेडसावत आहेत? नमस्कार.
नमस्कार मॅडम, वैशाली राजेंद्र नंदुर्गे. तर प्रभाग क्रमांक चौदामधून मी बोलते. तर आमच्या अपेक्षा ज्या आहेत की जे रस्ते जे खराब झालेले आहेत आणि जे पाण्याचं जवळजवळ पाच वर्ष झालं आता पाण्याची तक्रार आहे या भागात, तर ताबडतोब पाण्याची म्हणजे काय तक्रार असेल ती रस्ता केंगार गल्लीचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं पाणी पूर्ण कपडे धुतलेलं जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांच्यावर ते अंगावर उडतंय काय, आणि जो रस्ता खराब झालेला आहे, गटरी, औषध फवारणी ह्या सगळ्या वेळेवर होत नाही आहेत. तरी आम्हाला अपेक्षित आहे नागरिकांना की ह्या जे सुविधा आहेत ते वेळेवर व्हाव्यात आणि इथून पुढे येणारे जे उमेदवार असतील त्यांनी याची काळजी घ्यावी आणि म्हणजे प्रभाग क्रमांक चौदामध्ये हे सगळं व्यवस्थित सगळं सुरळीत करून द्यावं. लहान मुलांना खेळायला एखादं ग्राउंड, बगीचा, ज्येष्ठ नागरिकांना बसायला जे काय म्हणजे सुविधा, टेबल असतील, ह्या भागात कुठलीही सुविधा नाही आहे. जेणेकरून कुणीही हा भाग तपासावा, ह्या भागात अजिबात कुठलीही सुविधा नाही. त्या सुविधा आम्ही म्हणजे अपेक्षित करतोय की इथून पुढे तरी पाच वर्ष म्हणजे ह्या सुविधा झाल्या पाहिजेत, ह्या आमच्या अपेक्षा आहेत.
या प्रभागामध्ये आपल्याला आणखी काही अडचणी आहेत का?
हो, नमस्कार. मी लालशिंगे हरिपूर रोड येथे राहते. तर आम्हाला पाण्याची खूप गरजेचं आहे, अडचण आहे.
समस्या, अडचण.
बघा, इथं खूप महिला कष्ट करून काम करतात. त्यांची घाई गडबडीची वेळ असते, मुलांना सोडण्याची वेळ असते, पण त्यांना पाण्यासाठी एवढं वेळ धडपडावे लागतं आहे. हे मला माझं मला माहीत आहे की मी कशी धडपडते ती. लहान माझी तीन लेकरं आहेत, त्यांना पाण्यासाठी एवढं धडपडायला लागतं आहे. पाण्याची व्यवस्था करून द्या एवढंच मी सांगते. किंवा लहान मुलांना खेळण्याची सुद्धा काही व्यवस्था नाही आहे या भागात, तरी जरा लक्ष द्यावं एवढंच माझी अपेक्षा आहे. आणि डासं खूप प्रमाणात वाढतात, डासांवर पण काही औषध औषध फवारणी करण्याची व्यवस्था.
औषध फवारणी.
चौदा मध्ये आणखीन काही समस्या आहेत हे या स्थानिक न- अ, रहिवाशांना आपण विचारून घेणार आहोत. नमस्कार, या प्रभागात आणखीन काही समस्या आहेत?
नमस्कार, मी जयश्री लठ्ठे. आमच्या प्रभागामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि रस्ते व्यवस्थित करून द्यावे. पाण्याचाच प्रॉब्लेम आहे, फक्त एकच तास पाणी येते, त्याला पण फोर्स नाही आहे, त्यामुळे पाण्याची जरा तरतूद करून द्यावी. औषध फवारणी जरा वेळेवर होत नाही, त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं.